गोरगरीब कष्टकरी राज्यातील सर्वसामान्य माणसांच्या मागण्यांना घेऊन बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाचा भव्य आक्रोश मोर्चा 9 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत असणार असल्याची माहिती जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लू जवंजाळ यांनी दिली आहे.
दिनांक 9 ऑगस्ट 2024ला क्रांतिदिनी सन्माननीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कामगार, महिला भगिनी याच्या संदर्भात असलेला हा आक्रोश उद्या 9 तारखेला संभाजीनगरमध्ये मोठा एक जनसागर, 2 ते 3 लाख लोकसंख्येचा जनसागर येणार आहे. आपण जर पाहिलं तर एकीकडं लाडकी बहीण म्हणून जी योजना निघाली त्याच्यात जो धष्टपुष्ट आहे, त्याची शरीरयष्टी चांगली आहे, त्याच्यासाठी 1500 रुपये महिना आणि तोच दिव्यांगासाठी सुद्धा 1500 महिना ही तफावत आहे. आणि ही तफावत दूर करण्याच्या दृष्टीनं दिव्यांगांना प्रतिमाह 6000 रुपये महिना देण्यात यावा अशा प्रकारची एक मागणी आहे. तशीच पत्रकार बंधूंसाठी सुद्धा एक योजना राबवण्यात यावी अशा प्रकारची सुद्धा मागणी आहे. प्रामुख्यानं आम्ही सतत मागच्या 25 वर्षापासून स्वामीनाथन आयोग लागू करा ही मागणी जी रेटत आलो ते सुद्धा प्रामुख्यानं आम्ही मागणी करत आलो आहे. कांद्याला हमीभाव द्या आणि नाफेडचा हस्तक्षेप बंद करा अशा प्रकारची सुद्धा मागणी याच्यात आहे. शेतकऱ्याला संपूर्ण सरसकट कर्जमाफी देऊन पुढच्या 2 वर्षाकरिता देण्यात येणाऱ्या कर्जाची मुद्दल आणि व्याजात 50% त्याला सूट द्यावी अशा प्रकारच्या विविध मागण्या घेऊन आम्ही संभाजीनगर येथे क्रांती चौक ते कमिशनर ऑफिस इथपर्यंत एक आक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलं आहे. आणि ज्या पद्धतीनं हे सरकार आणि शासन वागतं आहे त्यामुळं एक मागणी आम्ही अजून यात केली आहे की कुठंतरी आर्थिकता कमी असल्याचं सरकार नेहमी सांगतं आणि त्यामुळं आम्हाला सामान्यांना जो लाभ देता यावा तो देता येत नाही अशा प्रकारचं नेहमी सरकारचं उत्तर असतं. म्हणून आम्ही प्रामुख्यानं एक मांडणी त्याच्यात घेतली, मागणी त्याच्यात घेतली आहे. राज्यपालाचा 40 एकरावर बंगला आहे, तो बंगल्याचा लिलाव करून सामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दिव्यांगांसाठी चांगल्या योजना राबवून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी हेही मागणी आम्ही प्रामुख्यानं या मोर्चादरम्यान घेतली आहे. माझं सर्व शेतकरी बांधव, शेतमजूर, दिव्यांग आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण येत्या 9 ऑगस्ट रोजी क्रांती मैदान संभाजीनगर येथे 1 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे आणि हा मोर्चा सहभागी होऊन हा मोर्चा आपण यशस्वी करावा एवढीच नम्र विनंती.